रामकृष्ण हरी. आजच्या या अतिशय देखण्या आणि महत्त्वाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, मंचावर उपस्थित चारकोपचे लोकप्रिय आमदार योगेश सागरजी, सायनचे आमचे <clears throat> लोकप्रिय आमदार कॅप्टन तमिल सेल्वनजी, सन्माननीय उल्हास मुळेजी, रामदास करवंदेजी, मंचावर उपस्थित जिल्हाध्यक्ष आमचे वीरेंद्र म्हात्रेजी, अलका केरकरजी, हेतल गाला, स्वप्ना म्हात्रे, किशोर पुनवत, आसिफ भामला आणि या ठिकाणी ज्यांच्या प्रयत्नामुळे आजचा हा कार्यक्रम आणि वास्तू दोन्ही उभी आहे असे आपल्या सगळ्यांचे डबेवाल्यांचे आमदार श्रीकांत भारतीयजी. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याशी बोलणार आहेत आणि ते श्रीकांतजी म्हणाले एक गोड बातमी सुद्धा देणार आहेत आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची उत्सुकता आणि उत्कंठा वाढलेली आहे. त्यामध्ये जास्त वेळ मी घेणार नाही, पण मला या गोष्टीचा उल्लेख जरूर करायचा आहे. मुंबई आणि देवेंद्र फडणवीस हे नातं इतकं घट्ट आहे की जर कोणी, खरं तर मी आवाहनही करीन, मुंबईचा सच्चा सेवक कोण, मुंबईकरांचा सच्चा सेवक कोण, असा जर पुरस्कार, खरं तर ते पुरस्कार मागतही नाही आहेत, पण द्यायची वेळ झाली तर एकच नाव येईल, खरा मुंबईकर सेवक देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस. आणि केवळ भाषणासाठी नाही म्हणत, या मुंबईमध्ये राहणाऱ्या गिरणी कामगारांच्या सगळ्यात जास्त पात्रता करणारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबईतल्या बीडीडी चाळीत राहणाऱ्या गिरण गावातल्या कोकणी माणसाला 500 फुटाचं घर देणारा नेता देवेंद्र फडणवीस, मुंबईच्या कामाठीपुराचा पुनर्विकास करून त्यांना तिथेच घरं देणारा देवेंद्र फडणवीस, मुंबईतल्या धारावीत राहणाऱ्या माणसाला तिथेच कायमस्वरूपी मोठं घर देण्याचं काम करणारा नेता कोण? देवेंद्र फडणवीस. मुंबईतल्या समुद्र किनाऱ्याजवळच्या इमारतींना पुनर्विकासासाठी CRZ मधना परवानगी देणारा नेता कोण? देवेंद्र फडणवीस. मुंबईतल्या कोळी बांधवांना लायसन्स देणारा नेता कोण? देवेंद्र फडणवीस. मुंबईतल्या पथकर विक्रेत्यांना माननीय मोदीजींच्या योजनेतून त्या ठिकाणी लोन देणारा नेता कोण? देवेंद्र फडणवीस. मी किती गोष्टी सांगू? आणि आता कळस, म्हणजे माझ्या मुंबईकरांची भूक शमवणारे जे पवित्र हात विठ्ठलाचं नाव घेऊन काम करतात, त्या डबेवाल्यांचं भवन उभं करणारा देवेंद्र फडणवीस आहे. आणि म्हणून आज तुमच्या आनंदामध्ये सहभागी व्हायची संधी मिळाली आणि श्रीकांतजींचा धन्यवाद करावं तेवढं कमी आहे की तुम्ही हे सगळं बांद्र्यात करून आणलं. खरं तर आमच्या मतदारसंघामध्ये मोठे मोठे कलाकार राहतात, अभिमान आहे. शाहरुख खान राहतो, <clears throat> Salman Khan राहतो, आमिर खान राहतो, कपूर राहतात, पण माझा डबेवाला सुद्धा आता बांद्र्यातच आला, याचा मला जास्त आनंद आहे. आणि म्हणून हे अनुभव केंद्र जगभरातल्या पर्यटकांसाठी दिशा देणार राहील, तुमच्या व्यवस्थापनाचं धडे शिकवणारं राहील, मुंबईची ओळख जी आहे जगामध्ये ती द्विगुणित करणारं होईल. आणि त्या कार्यक्रमात वांद्रेकरांना तुम्ही सहभागी करून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.